नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार पंचवीस आपण इयत्ता पहिली विषय मराठी, गणित, इंग्रजी व बुद्धिमत्ता या विषयांची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवणार आहोत आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला मराठीसाठी. प्रश्न एक व दोनसाठी सूचना, खालील उत्तरा वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. पहिला प्रश्न बघा, आंबा भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंब्याला फळांचा राजा असेही म्हणतात. आंबा खूप रसाळ आणि चवदार असतो. कच्च्या आंब्याला कैरी म्हणतात. आंब्याचे झाड डेरेदार व सुंदर दिसते. आंब्याच्या फुलांना मोहर म्हणतात. प्रश्न बघूया, मोहर कशाला म्हणतात? मग इथे बघा, आंब्याच्या फुलांना मोहर म्हणतात. उत्तर आहे आपलं आंब्याच्या फुलांना. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसऱ्याचं उत्तर, दुसरा प्रश्न, वरील उतार्यासंबंधी चुकीचे वाक्य कोणते? मग बघा, आंब्याचे झाड डेरेदार व सुंदर दिसते हे बरोबर आहे, कारण बघा इथे आहे आंबा खूप चवदार असतो, बरोबर आहे. कच्च्या आंब्याला भरपूर रस असतो, हे चुकीचं आहे, कारण कच्च्या आंब्याला रस नसतो. आंब्याच्या आंब्याला फळांचा राजा असे म्हणतात, हे बरोबर आहे. मग आपल्याला चुकीचं विधान विचारले म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तिसरा प्रश्न, खालील शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्याय शोधा. पुल्लिंग म्हणजे तो. मग बघा, मेणबत्ती ती मेणबत्ती स्त्रीलिंग, तो चांदोबा पुल्लिंग. आपल्याला माहिती आहे तो म्हणजे पुल्लिंग, मग तो चांदोबा हे पुल्लिंग आहे. दूध ते दूध नपुसकलिंग, ती बाहुली स्त्रीलिंग, मग इथे पुल्लिंग आहे तो चांदोबा, पर्याय क्रमांक दोन. चौथा प्रश्न आहे, सोबतचे चित्र पहा. पुढचा प्रश्न बघा, सोबतचे चित्र पहा, चित्रातील फळ शब्दाचा अनेक वचनी शब्द पर्यायातून शोधा. मग इथे फुग्याचं चित्र आहे, आपल्याला अनेक वचने शोधायचे, एक फुगा अनेक फुगे, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न पाच व सहा साठी सूचना, खालील कविता वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. बघा, पानांचा रंग कसा असतो? मग बघा, हिरवा रंग पानांचा, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, वरील कवितेसंबंधी चुकीची जोडी पर्यायातून शोधा. नारंगी फळांचा, बघा नारंगी रंग फळांचा हे बरोबर आहे. पिवळा मातीचा हे चुकले, कारण पिवळा रंग पिवळा रंग सूर्याचा आहे, त्याच्यामुळे हे चुकीचे आहे. निळा मोरपिसांचा, तर बघा निळा रंग मोरपिसांचा बरोबर आहे. जांभळा फुलांचा, बघा जांभळा रंग फुलांचा हे पण बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विचारले म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा.
बघा इथे देऊळ शब्द बरोबर आहे, दिवस शब्दाला पहिली वेलांटी पाहिजे, हा शब्द आपण असा लिहितो दिवस. निळा रंग, नला पहिली वेलांटी निळा, आणि चिमणी हा शब्द आपण असा लिहितो, चला पहिली वेलांटी, न बाणाला दुसरी वेलांटी चिमणी. मग आपल्याला शुद्ध विचारले, पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. सिंहाच्या पिल्लाला टिंबटिंब म्हणतात. मग आपल्याला माहिती आहे सिंहाच्या पिल्लाला आपण काय म्हणतो, छावा म्हणतो, पर्याय क्रमांक चार. कारण वाघाचा बछडा असतो, घोड्याचं शिंगरू असतो, गाईचं वासरू असतं, मग सिंहाच्या पिल्लाला छावा, पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. नववा प्रश्न, पास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. आता बघा पास त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे नापास. पुढचा प्रश्न, खालील प्रश्न रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर लिहिल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील. बघा पा उ स, का पु स आणि ज व स, इथे कोणता शब्द येणार आहे तर स, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अकरावा प्रश्न, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? बागेत गुलाब, झेंडू, शेवंतीची फुले आहेत. मग बघा प्रश्नचिन्ह आहे का इथे? नाही. प्रश्नचिन्ह म्हणजे हे आहे का? नाही आहे. उद्गार चिन्ह आहे का? असं नाही आहे. स्वल्पविराम हां बघा इथे आहे. सर्व पर्याय बरोबर येतील का? नाही, कारण हे आहेत का? नाहीत. मग काय वापरले इथे? स्वल्पविराम. पूर्णविराम वापरले पण पूर्णविरामचा पर्याय नाही आहे, म्हणून मी इथे हे स्वल्पविराम वापरले, म्हणून मी इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन. बारावा प्रश्न आहे, सैनिकांच्या समूहाला काय म्हणतात? सैनिकांच्या समूहाला काय म्हणतात? तर सैनिकांच्या समूहाला पलटण आणि पथक म्हणतात. उपकरणांचा संच असतो आणि संघ खेळाडूंचा असतो. मग इथं अ आणि ब योग्य, मग अ आणि ब कुठे आहे? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. घोडा या प्राण्याचा निवारा कोणता? बघा ढोलीमध्ये कोण राहतं? तर घुबड ढोलीमध्ये राहतं, गाय गोठ्यात राहते, घोडा तबेल्यात राहतो. तबेला आणि पागा एकच. घोडा कुठे राहतो तर पागा, तबेला म्हणजेच पागा, घोडा तबेल्यात किंवा पाग्यात राहतो आणि हत्ती अंबारखान्यामध्ये राहतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बाळ गंगाधर टिळक यांना कोणते संबोधन वापरतात? मग बाळ गंगाधर टिळक टिळक यांना आपण काय म्हणतो? लोकमान्य असे म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, सदन या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. सदन म्हणजेच घर. विभाग दोन गणित. बघा सत्तावन्न ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग आपल्याला माहिती आहे पाचावर सात सत्तावन्न, पर्याय क्रमांक एक हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. <clears throat> खालील चित्रातील सर्वात लहान छत्री कोणती आहे? मग बघा सर्वात लहान छत्री पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, एका पुस्तकाची किंमत दहा रुपये आहे तर त्यासाठी पाच रुपयांची एकूण किती नाणी लागतील? मग बघा हे पाच रुपये आणि हे पाच रुपये बरोबर किती झाले? दहा रुपये. मग पाच रुपयाची किती नाणी लागतील तर दोन नाणी. मग दोन कुठे? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
सोबतची आकृती पहा. दिलेल्या आकृतीसारखे आकार असणाऱ्या वस्तूचे नाव पर्यायातून शोधा. बघा, हे गोल आहे. मोबाईल कसा असतो? चौको आयताकृती असतो. बांगडी कशी असते? गोल असते, त्याच्यामुळे हे येणार आहे. समोसा कसा असतो? त्रिकोणी असतो. चाक कसं असतं? गोल असतं. मग ब आणि ड योग्य आहेत. मग बघा बरं, ब आणि ड योग्य, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या महिन्यात एकतीस दिवस असतात? मग बघा, जुलै महिना एकतीस दिवस. आपल्याला माहिती आहे, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की आपण मूठ बंद करून दिवस काढतो प्रत्येक महिन्यामध्ये किती आहेत. फेब्रुवारी महिना सामान्य वर्षामध्ये अठ्ठावीस, लीप वर्षामध्ये एकोणतीस. सप्टेंबर महिना तीस दिवसाचा, जून महिना पण तीस दिवसाचा. मग इथे एकतीस दिवसांचा महिना आहे, पर्याय क्रमांक एक जुलै. पुढचा प्रश्न बघा, घड्याळात ता घड्याळात चार वाजता मिनिट काटा टिंबटिंब या अंकावर असेल. मग बघा, घड्याळामध्ये चार वाजता, बघा घड्याळामध्ये चार वाजता तास काटा चार या अंकावर असेल आणि मिनिट काटा बारा या अंकावर असेल. मग आपल्याला मिनिट काटा विचारलं, मग मिनिट काटा कितीवर असेल? तर बारा या अंकावर असेल. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एक शतक बरोबर किती दशक? मग बघा, एक शतक म्हणजे शंभर, मग दशक विचारले की नाही, मग दहा दशक, शंभर, दहा दशक म्हणजेच किती? शंभर. मग किती दशक? तर दहा दशक. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत विचारल्यात. आता उतरता क्रम म्हणजे काय? मोठ्या संख्येपासून छोट्या संख्येकडे. मग बघा, हा उतरता क्रम आहे, हा पण उतरता क्रम आहे, हा पण उतरताच क्रम आहे. आता इथे बघा, एकोणीसपेक्षा अठ्ठावीस मोठे आहेत, अठ्ठावीसपेक्षा बत्तीस मोठे आहेत, म्हणजे इथे चढता क्रम आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकसष्ट ते ऐंशी या संख्यांमध्ये सात हा अंक दशकस्थानी असलेल्या एकूण किती संख्या आहेत? मग बघा, आपल्याला दशकस्थानी सात पाहिजे. मग बघा, हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे, मग इथे सात अंक असलेला आहे की नाही. मग बघा, सातावर पूज्य सत्तर. बघा इथे आपण त्या संख्या लिहून घेऊया. हे बघा, इथे दशकस्थानी सात, सातावर पूज्य सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि हे एकोणऐंशी. मग एकूण किती संख्येत या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर पंधरापेक्षा जास्त येईल? पंचवीसवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर पंधरापेक्षा जास्त येईल? मग बघा, नऊ अधिक पाच बरोबर किती उत्तर येते? चौदा. सात अधिक सहा, सातच्या पुढे सहा बोटं मोजायचे आहेत, किती उत्तर येते? तेरा. चार अधिक आठ, चारच्या पुढे आठ बोटं मोजायची आहेत, मग किती येतात? बारा. आठ अधिक नऊ, चला आता आपल्याला पंधरापेक्षा जास्त कुणाचे विचारलं. मग बघा चौदा पंधराच्या पेक्षा लहान आहेत, तेरा पण पंधरापेक्षा लहान आहेत, बारा पण पंधरापेक्षा लहान आहेत. मग पंधरापेक्षा मोठी संख्या आहे सतरा. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. सोबतच्या चित्ररूप माहितीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. सीताफळ हे फळ आवडणाऱ्या मुलांची एकूण संख्या किती आहे? मग बघा इथे आपण आता काय करायचे, संख्या मोजून घ्यायची आहेत. केळी आवडणारे किती जण आहेत? बघा सीताफळ कुठे आहे तर इथे आहे. मग एक दोन तीन चार पाच, मग पाच कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य विधान कोणते? एका वर्षात एकूण सहा महिने असतात, हे चुकीचे आहे. एका वर्षात एकूण किती महिने असतात? बारा महिने असतात. मग हे विधान चुकीचे आहे. वैशाख महिन्यात एकूण तीस दिवस असतात, हे पण चुकीचं आहे, कारण पहिले सहा मराठी महिने ते एकतीस दिवसांचे असतात. वैशाख हा दुसरा महिना आहे, मग तो एकतीस दिवसांचा आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा विधान चुकीचं आहे. आठवड्यात एकूण आठ वार असतात, हे पण चुकीचे आहेत. एका आठवड्यात एकूण सात वार असतात. एका दिवसाचे चोवीस तास असतात, हे बरोबर आहे. एका दिवसाचे चोवीस तास असतात. अठ्ठावीसावा प्रश्न, सात व तीन हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? मग बघा सात आणि तीन वापरायचे आणि आपल्याला लहान संख्या तयार करायची. मग लहान कोणी या दोघांमध्ये तीन लहान आहेत आणि मग तीनावर हे सात लिहायचे आहेत. कोणती संख्या झाली? सदतीस. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. पस्तीस मधून बारा कट केले तर बरोबर बरोबर आहे. एकोणीस अधिक दहा बरोबर एकोणतीस, हे पण बरोबर आहे. आठातून तीन गेले अकरा, हे चुकीचं आहे. वजाबाकी केली ते पाच यायला पाहिजे होतं, मग आपल्याला चुकीचंच विचारले म्हणून मी ते उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ही पण बरोबर आहे. चौऱ्याण्णव या संख्येच्या दशकस्थानी कोणता अंक आहे? मग बघा हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. आपल्याला दशक विचारले, मग दशकाच्या घरामध्ये कोण आहे? नऊ. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आपल्याला फक्त इथे असं विचारले चौऱ्याण्णव या संख्येच्या दशकस्थानी कोणता अंक आहे, मग कोणता अंक आहे तर नऊ आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊ. खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी अनुक्रमे कोणती संख्या येईल? बघा पाच दहा पंधरा, पाच आणि दहा मध्ये इथे पाचचा फरक आहे. आपला पाचचा पाढा पाठ असेलच, पहिली पहिलीच्या मुलांचे पाचपर्यंत पाढे पाठ असणं गरजेचं आहे. पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाचचा फरक आहे म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंचवीस. पुढचा प्रश्न, सोबतच्या वजाबाकीच्या उदाहरणात फुलीच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? मग बघा इथे वजाबाकी शून्य आले, मग आपण इथे पाच आणि इथे पाच ठेवतो, पाचातून पाच गेले तरी पण इथे किती येणार आहे? शून्य. सहा जरी ठेवला तरी इथे सहा, सहातून सहा गेले शून्यच येणार आहे, आठातून आठ गेले शून्यच येणार आहे. मग इथे कोणता जरी आपण अंक ठेवला म्हणजे कोणत्याही संख्येतून तीच संख्या वजा केली तर उत्तर किती येतं? शून्य. म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर.
सागरजवळ सत्तावन्न मेंढ्या होत्या, त्याने बत्तीस मेंढ्या बाजारात विकल्या, तर त्याच्याजवळ एकूण किती मेंढ्या शिल्लक राहिल्या? बघा, सागरजवळ सत्तावन्न मेंढ्या होत्या, त्याने बत्तीस मेंढ्या विकल्या, विकल्या म्हणजे कमी झाल्या आहे की नाही. मग सातातून दोन गेले, पाच राहिले, पाचातून तीन गेले, दोन राहिले. मग आपलं उत्तर किती आहे? पंचवीस. आता सागरजवळ पंचवीस मेंढ्या शिल्लक राहिल्या. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी कोणती वस्तू घरंगळत नाही? मग बघा, हे गोल आहे, याचा पृष्ठभाग वक्र आहे म्हणून मग हे घरंगळतं. चेंडू त्याचा पण पृष्ठभाग वक्र आहे, घरंगळतं. गोट्या पण गोल आहेत म्हणून मग ते पण घरंगतं. मग याचा पृष्ठभाग सपाट आहे म्हणून मग हे घरंगळत नाही, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, एका वर्गात सात मुले व सहा मुली आहेत, तर त्या वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? मग बघा, एका वर्गात सात मुले आणि सहा मुली, मग एकूण विचारले, एकूण म्हणजे बेरीज. मग सातच्या पुढे सहा मोजूया. बघा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, किती आले? तेरा. मग एका वर्गामध्ये एकूण तेरा विद्यार्थी आहेत. पुढचा प्रश्न, नऊ, सात, पाच या संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता? चढता क्रम म्हणजे लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे. आपण जिना चढताना कसं छोटी पायरी आधी चढतो मग मोठ्या, होय की नाही, म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, म्हणजे लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे. मग याच्यामध्ये लहान कोण आहे तर पाच लहान आहे, त्याच्यानंतर सात आणि त्याच्यानंतर नऊ. मग पाच, सात, नऊ. मग बघा पाच, सात, नऊ, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. इथे सात आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, बरोबर आहे. इथे बघा आठ आहेत, बघूया आठ आहेत का बॅट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बरोबर आहे. नऊ आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, नऊला नऊच भोवरी आहेत. सहा बघा बॉल सहा आहेत का, एक, दोन, तीन, चार, पाच, इथे बॉल आहेत पाच आणि दिलेली संख्या आहे सहा. मग हे कसं आहे? अयोग्य. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. अडतीसावा प्रश्न आहे, खालील पर्यायातून सर्वात मोठा एकक असणारी संख्या शोधा. मग बघा एकक विचारले, मग आपल्याला माहिती आहे हे इकडचं एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. मग बघा इथे एक आहे, इथे शून्य आहे, इथे नऊ आहे आणि इथे तीन आहे. मग एक, शून्य, नऊ आणि तीन याच्यामध्ये कोण मोठा आहे? मोठा एकक पाहिजे. मग नऊ हा मोठा आहे म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? मग बघा या दोघी तर दोन अंकी संख्या आहेत, त्याच्यामुळे हे येणार नाही. मग नऊ आणि एक आपल्याला माहिती आहे एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे नऊ. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न चाळीसावा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मग बघा एक, दोन, तीन, चार. त्रिकोण म्हणजे काय, ज्याला तीन बाजू आहेत आणि तीन कोपरे आहेत त्याला आपण त्रिकोण म्हणतो. मग किती आहेत? एक, दोन, तीन, चार. मग चार कुठे आहे? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्याला किती मार्क्स मिळाले तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपल्या मार्कामुळे इतरांना सुद्धा प्रेरणा मिळणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.